तर नमस्कार मित्रांनो, माझं नाव वरदराज सावंत आणि आपल्या चॅनल Kokan Malvani Boyमध्ये तुम्हा सर्वांचं खूप खूप स्वागत आहे. तर मित्रांनो, आज मी तुम्हाला दिनांक तेवीस चोवीसला आमच्या श्री वेतोबा मंदिरा येथे जे जे कार्यक्रम झाले तुम्हाला आज मी दाखवणार आहे या व्हिडिओमध्ये. सर्वप्रथम मित्रांनो, तेवीस तारीखला धार्मिक विधी करण्यात आल्या आणि श्रीदेव वेतोबाची मूर्ती अं, जी रात्री विश्राम अवस्थेत तांदळामध्ये ठेवण्यात आली होती ती तांदळातून काढून पाण्यात ठेवण्यात आली. तर मित्रांनो, ह्याचा मी व्हिडिओ करू शकलो नाही कारण श्रीदेव वेतोबा कमिटीने अ, तशी सूचना केली होती की ह्याचा चित्रीकरण करू नये. तर मित्रांनो, त्यामुळे अ, वेतोबाची मूर्ती जी तांदळातून काढून पाण्यात ठेवण्यात आली होती त्याचं चित्रीकरण मी करू शकलो नाही. तर मित्रांनो, त्यानंतर चोवीस तारीख रोजी श्री पोळजी महाराज आसोली यांच्या शुभ हस्ते आमच्या वेतोबा मंदिराचा शिखर कलशारोहणाचा कार्यक्रम करण्यात आला आणि सांस्कृतिक कार्यक्रम, मान्यवरां मान्यवरांचं स्वागत, रात्री दिंडी भजन, हरिपाठ आणि अ, समय नृत्याची झलक आज मी तुम्हाला ह्या व्हिडिओमध्ये दाखवणार आहे. तुम्हाला हा व्हिडिओ नक्की आवडेल, तुम्ही हा व्हिडिओ शेवटपर्यंत पहा. तर चला आपण आजच्या व्हिडिओला सुरुवात करूया.
त्यांना मी मंचावर येण्याची विनंती करतो. या ठिकाणी सावंत मॅडम आलेले आहेत, वाळके मॅडम, Gaiker madam, sir, Bhagare sir, Chavan sir आणि गवाणकर सर, गोसावी सर, चांदोरकर सर, हे सर्व शिक्षक वृंद या ठिकाणी उपस्थित आहेत. आणि आमचे फोटोग्राफर आहेत, त्यांना विनंती करतो की एक युनिव्हर्सिटीचे चेअरमन या ठिकाणी उपस्थित आहेत. या ठिकाणी येऊन ते आम्ही करत असताना सर्व शिक्षक सर्वांनी या ठिकाणी जोरदार टाळ्या वाजवून स्वागत केलं पाहिजे. शाल या ठिकाणी सत्कार करण्यात येतोय पणदूर हायस्कूलच्या सर्व शिक्षक वृंदांचा आणि शिक्षक शिक्षकेतर महिला वर्गापैकी कोणी माहेरवाशिनी किंवा या गावातील महिला असतील तर त्यांनी आपली प्रतिक्रिया महाराष्ट्र लाईव्ह चॅनलचे प्रतिनिधी या ठिकाणी उपस्थित आहेत, त्यांच्यासमोर आपली प्रतिक्रिया व्यक्त करावी. आपला कार्यक्रम अरविंद बांबर्डे सर जर कुठे असतील त्यांनी माईकपाशी संपर्क साधावा. अरविंद बांबर्डे.
नाही नाही तुम्हाला पण घेतोय.
हे जे मंदिराचं काम उभा अभिनंदन करतो आणि मला एक
श्रीफळ आणि पुष्पगुच्छ देऊन त्यांचा सत्कार करण्यात येतो आहे. सर, आपण खरोखरच आमच्या विनंतीला मान देऊन या ठिकाणी आपला बहुमूल्य वेळ देऊन या ठिकाणी
आपल्या कार्यक्रमासाठी जे महा के बावीस ही आम्ही यादी वाचून
आम्ही मंडळाच्या वतीने त्यांचे आभार व्यक्त करतो की परमपूज्य हबप श्री हरेकृष्ण भगवान पोळजी महाराज आसोली यांना स्वागत कक्षामध्ये पोळजी महाराजांचं आगमन झालेलं स्वागत आहे आणि त्या ठिकाणी आमचे ह्या सर्व कार्याला वाहून घेतलेले आमचे मित्र राजू वेलणकर या ठिकाणी उपस्थित आहेत. या कार्यक्रमाचं जे नियोजन केले आशीर्वाद आपणासाठी सर्वांनाच आहे. आणि हा कार्यक्रम जो आहे कलशरोहणाचा कार्यक्रम महाराजांच्या शुभ हस्ते झालेला आहे. आम्ही या पुनीत झालेला आहे. मी आपणास या समितीच्या वतीने खरोखरच आभार व्यक्त करतो. आम्ही तुमच्या सदैव ऋणात राहू इच्छितो. धन्यवाद, आभार. महाराजांच्या शुभ हस्ते हा कार्यक्रम झालेला आहे, हा सोहळा पार पडलेला आहे. आम्ही खरोखरच संपूर्ण वेत खूप महत्वाची व्यक्ती अर्जुन सावंत सन्मान चिन्ह देऊन तळेकर साहेबांचा सत्कार करावा दिलेला आहे. शतशः आम्ही आभारी आहोत आणि आम्ही आमच्या तुमच्याकडनं अशीच आम्ही अपेक्षा बाळगून आहोत. यापुढेही आपले सहकार्य राहील असं मी अदृश्य हात होते, त्यापैकी एक अदृश्य हात म्हणजे गौरवण्यात येत आहे.
भाग्यवंत
तेवढी तिथे पण दाद द्या, कारण हे खूप मोठं महान कार्य आहे. जोरदार टाळ्या वाजल्या पाहिजे. पुन्हा एकदा विनंती करतो.
मान एक मुखान बोला बोला जय जय हनुमान, एक मुखान बोला बोला जय जय हनुमान, एक मुखान बोला. कोल्हापुरी तू लक्ष्मी माता माऊरवासी
तर असा होता आजचा हा व्हिडिओ मित्रांनो. जर तुम्हाला हा व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि कमेंट करा. असेच जर नवनवीन व्हिडिओ पाहायचे असतील तर माझ्या चॅनल Kokan Malvani Boy याला सबस्क्राईब करा, बेल आयकॉन दाबायला अजिबात विसरू नका. धन्यवाद.